संसारातली कोणतीही चांगली गोष्ट जीवनामध्ये प्राप्त होणं याला भाग्य म्हणतच नाहीये. संसारातल्या जेवढ्या काही गोष्टी जीवनामध्ये प्राप्त होतात त्याच्यासाठी माणसाचं प्रारब्ध असावं लागतं. अन्न मान धन हे तो प्रारब्ध अधीन. पण परमार्थामध्ये भगवंताविषयी अंतःकरणामध्ये आवड निर्माण होण्यासाठी, परमार्थाविषयी अंतःकरणामध्ये प्रेम वाढण्यासाठी माणसाचं अनंत जन्माचं पुण्य असावं लागतं. एका जन्माच्या पुण्याने कसं शक्य होईल महाराज? म्हणून आपण सर्व पुण्यवान मंडळी आहात, भाग्यवान आहात. तुम्हाला आणि मला संत चोखोबरायचा पुण्यतिथी महोत्सव श्रवण करायला मिळतो, दोन गोष्टी सांगायला मिळतात. या महाराष्ट्रामध्ये असे काही लोक आहेत की त्यांना संत परंपराही माहीत नाहीये. अजून सुद्धा या महाराष्ट्रामध्ये असे काही लोक आहेत की त्यांना ज्ञानोबाराय माहीत नाहीये, तुकोबाराय माहीत नाहीये, त्यांना ज्ञानेश्वरी माहीत नाहीये, त्यांना गाथा माहीत नाहीये, त्याला पंढरपूरची वारी माहीत नाहीये. या महाराष्ट्रामध्ये असेही काही मंडळी आहे की त्यांना परमार्थ म्हणजे काय हेही माहीत नाही. आपण पुण्यवान आहोत दादा. भव्य स्वरूपाचं जरी दुसरं वर्ष असेल या सप्त्याचं, तरी मला असं वाटतं या दरबारामध्ये आपलं हे नव्वदावं वर्ष आहे सप्त्याचं. कोरोनाच्या काळामध्ये कुठं जाण्याची परवानगी नव्हती तरी सुद्धा संत चोखोबराच्या पुण्यतिथीचा महोत्सव झाला. दहाच लोक राहायचे. परंपरा चालवण्यासाठी, परंपरा अखंडित ठेवण्यासाठी गर्दीची गरज नाहीये. परंपरा चालवण्यासाठी माईकची गरज नाहीये, परंपरा चालवण्यासाठी साऊंडची गरज नाहीये, परंपरा चालवण्यासाठी एवढ्या भव्य दिव्य स्वरूपाच्या मंडपाचीही गरज नाहीये. परंपरा चालवण्यासाठी निष्ठेची गरज आहे. कशाची गरज आहे? निष्ठेची. आपली जरी थोडी निष्ठा निष्ठा असेल, पण ज्यांच्या सहवासामध्ये आपण राहतो त्यांचं जीवन निष्ठामय, त्याच्यामुळे त्यांच्यामुळे आपला परमार्थ होतो. बरं, इच्छा नसली तरी साधूच्या दरबारामध्ये परमार्थ होतो. याचं कारण महाराज सांगतात ना, संत समागम एखादी परी व्हावे त्यांच्या द्वारी श्वान याती. साधूच्या दरबारामध्ये श्वान म्हणजे कुत्र जरी झालं तरी तुकोबाराय सांगतात, तेथे राम नाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्चिष्टाचे. इच्छा जरी नसली तरी काकड्याला उठावं लागतं, इच्छा नसली तरी काकड्याला उठावं लागतं, इच्छा नसली तरी प्रार्थनेला बसावं लागतं.
इच्छा नसली तरी माळ हातात घेऊन म्हण रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आपण एवढे पुण्यवान नाही की आपलं अंतकरण आपल्याला परमार्थ करायला लावल. आपण जरी पुण्यवान नसल पण आपण ज्यांच्या सहवासामध्ये राहतो ते निश्चित पुण्यवान महात्मे आहेत, म्हणून आपल्याकडून परमार्थ होतो. नाही तर आपण परमार्थ करणारे माणसं होय. आपली सगळ्याकडेच पाठ आहे, काकड्याकड पाठ, हरिपाठाकड पाठ, प्रार्थनेकड पाठ.